विद्यार्थीच बनले शिपाई, विद्यार्थ्यांनीच वाजवली घंटा, विद्यार्थीच बनले शिक्षक आणि मुख्याध्यापकही. विद्यार्थ्यांनीच घेतला शिकवण्याचा अनुभव. शिक्षक दिनानिमित्त वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयात विद्यार्थी शिक्षक दिन संपन्न. वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात शिक्षक दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थीच बनले शिपाई, त्यांनीच वाजवली घंटा, विद्यार्थीच बनले मुख्याध्यापक तसेच शिक्षकही आणि त्यांनी घेतला मुलांना शिकवण्याचा अनोखा अनुभव. विद्यालयातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधून विद्यार्थी शिक्षक दिन साजरा केला. या विद्यार्थ्यांनी सकाळपासूनच शाळेत विविध उपक्रम राबवत विद्यार्थी शिक्षक दिन साजरा केला. प्रारंभी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला विद्यार्थी मुख्याध्यापिका श्रुतिका पवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थी शिक्षक दिनाला सुरुवात झाली. दुपारनंतर शिक्षक दिनानिमित्त विविध विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली, तर विद्यार्थी शिक्षकांनी आपले अनुभव व्यक्त केले. श्री भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, ज्येष्ठ शिक्षिका वर्षा पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.